नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात पुन्हा एक महत्त्वपूर्ण GR राज्य सरकारतर्फे निर्गमित करण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज करण्यास आता मोठी मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यासोबत एक मोठा बदल करण्यात आला आहे. तेव्हा सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबत हा GR निर्गमित करण्यात आला आहे. तेव्हा बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024 मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. तथापि या योजनेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. म्हणजेच मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरण्याची मुदत पूर्ण एक महिना असणार आहे. तेव्हा ज्या महिलांनी फॉर्म भरलेले नाहीत किंवा ज्या महिलांचे फॉर्म बाद करण्यात आले आहेत त्यांना आता या महिन्याच्या 30 तारखेपर्यंत फॉर्म भरता येणार आहेत. त्याच्यानंतर दुसरी मोठी अपडेट आहे. राज्य सरकारचे टार्गेट होते 2.5 कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्याचे. मात्र आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केली आहे, 3 कोटी महिलांचे अर्ज आले तरी सर्व अर्ज स्वीकारले जातील. म्हणजेच 3 कोटीपर्यंत महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात येईल. तर अशा प्रकारे या दोन महत्त्वाच्या अपडेट होत्या. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.